मुळात व्हिजन कोकणाचं आहे. राजापूर विधानसभा म्हणून एक मॉडेल विधानसभा पुढच्या 10 वर्षात बनवावी असा संकल्प आहे. सरकार कोकणचा विकास करेल या स्वप्नातून बाहेर पडायला पाहिजे आणि एक लोकचळवळ आवश्यक आहे. पण लोकचळवळ करताना कोकणातल्या तरुणांना 95% नोकऱ्या पश्चिम महाराष्ट्र आणि बाहेरच्या लोकांना कोकणात मिळतात. कोकणातला जो रोजगार आहे 70% रोजगार शेती, पर्यटन आणि मासे या तीनच विषयांमध्ये आहे आणि या तीन विषयांसाठी शून्य बजेट आहे. गेली 10 वर्ष मी बोंबलतो आहे आणि म्हणून हा संघर्ष करण्याचा निर्णय घेतला आहे. जर ज्यातून आमचा विकास होणार आहे त्याला पायाभूत सुविधा नाहीत, त्याच्यासाठी योजना नाहीत, त्याच्यासाठी स्ट्रॅटेजी नाही, त्याच्यासाठी धोरण नाही. सरकारी यंत्रणा ज्या बाहेरचे अधिकारी आहेत कोकणातले, ज्यांचा मातीशी कनेक्ट नाही, कुठलीच गोष्ट ना सबसिडी मिळत, ना कर्ज मिळत, ना साध्या परवानग्या मिळत. आणि कोकण उद्ध्वस्त करण्याची जी एक वर्षानुवर्ष स्ट्रॅटेजी आहे ती बदलण्यासाठी या संघर्षामध्ये मी उतरलो आहे. गेली 25 वर्ष सरकारबरोबर राहून सर्व पक्षीय मित्र आहेत माझे, एकच पक्षाचं मी 30 वर्ष काम करतो आहे, परंतु कोकणातले जे मुख्य प्रश्न आहेत यातले कुठलेही प्रश्न मला सुटताना दिसत नाहीत. पर्यटनावर भाषणं माझ्यासकट सगळेजण करतोय, पण साधी बीचवरती टॉयलेट्स नाहीत. 17 वर्ष एक हायवे बनतोय, मच्छीमारांना एकदाही कर्जमाफी नाही, अनिर्बंध मच्छीमारी चालू आहे, छोटी पिल्लं पकडली जात आहेत, पारंपरिक मच्छीमारांना मासे मिळत नाहीत, मच्छीमार उद्ध्वस्त होतोय. हापूस आंबेवाल्यांचं मार्केट मुंबईमध्ये आहे, आंबा बागायतदार 3 चक्रीवादळं झाली, ग्लोबल वॉर्मिंग, आंबे पिकत नाही आहेत, समस्यांवर काम करायला कोणाला वेळ नाही, काजूबीला हमीभाव नाही, सुपारीला हमीभाव नाही, माकडांनी कोकणातली शेती उद्ध्वस्त केली, या माकडांच्या समस्येवरती कुठलाही उपाय नाही. आणि हे सगळं मांडून मांडून थकल्यानंतर मी यापुढे कुठल्याही पक्षाचं काम न करता रस्त्यावरचा संघर्ष आणि या निवडणुकीच्या माध्यमातून मी लोकशाही मार्गाने संघर्ष सुरू केला आहे.
आजच्या निवडणुकीमध्ये बघा, लाडकी बहीण, 2 रुपयाचा तांदूळ, आम्ही ही मदत करतो, ती मदत करतो. अरे गावं उद्ध्वस्त झाली, शाळेत जायला मुलं नाहीत, गावात तरुण राहत नाहीत. कोकणामध्ये जमिनी विकणं हा मुख्य धंदा बनला आहे आणि या मूलभूत प्रश्नांवर काम करायला कुठल्याच लोकप्रतिनिधींना वेळ नाही. आणि म्हणून मला वाटतं कोकणामध्ये 3 आमदार आवश्यक आहेत. एक मासेवाल्यांचा आमदार पाहिजे, एक पर्यटनाचा आमदार पाहिजे आणि एक शेतकऱ्यांचा, आंबा बागायतदारांचा आमदार पाहिजे. कारण आमचे प्रश्न विधानसभेत मांडायला कुठल्याही लोकप्रतिनिधींना वेळ नाही. हा गेली 25 वर्षाचा अनुभव आहे. आणि म्हणून सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलांमधून लोकशाही मार्गाने पुढच्या काळात लोकप्रतिनिधी निवडले जातील यासाठी शिवस्वराज्याने संकल्प केला आहे. कोकणचा कॅलिफोर्निया नाही, पण कोकणचा खालीफोर्निया झाला. मी गेली 25 वर्ष यासाठी काम करतो आहे आणि खूप अस्वस्थ झालो म्हणून हा निर्णय घेतला. कारण आता सगळे बुरुज पडले, मुख्य दरवाजातून सैन्य आत शिरलं आणि आता बालेकिल्ल्यातली लढाई सुरू आहे. जर आपण आता काही केलं नाही तर हे कोकण हळूहळू परप्रांतीयांच्या ताब्यात जाणार आहे. आणि माझा कोकणी माणूस भांडूपच्या आणि घाटकोपरच्या डोंगरावरून आता कळव्याच्या आणि हळूहळू बदलापूरच्या डोंगरावर जाईल. आणि हे बदलायचं असेल तर मला वाटतं सर्वच राजकीय कार्यकर्त्यांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी, संवेदनशील कोकणवासियांनी यावरती विचार करायला हवा. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये मला सपोर्ट करायचा का याचा विचार सर्वच राजापूर आणि लांजामधल्या लोकांनी करायला हवा. मुळात नाणार प्रकल्प, वाढवण बंदर, जिंदाल प्रकल्प असे मोठमोठे प्रकल्प कोकणात आल्यावर कोकणाचा विकास होईल हे झूट आहे. आणि मोठमोठ्या MIDC आल्या, आमच्या खेडमध्ये आली, महाडमध्ये आली, पण परप्रांतीय नोकऱ्या करतात आणि आमचा मच्छीमार भोई समाज, खाड्या नद्या उद्ध्वस्त झाल्या. त्यामुळे कोकणात जर खरंच रोजगार करायचा असेल तर तो मुख्यतः पर्यटन, आंबा, काजू आणि माशांमधून होणार आहे. त्यामुळे मी इतरांवर टीका करणार नाही, कोणी काय केलं याच्यापेक्षा पुढच्या 10 वर्षात काय करूया आणि आम्ही काय करणार. हा राजापूर आणि लांजा मी एक 10 वर्ष इथल्या तरुणांबरोबर काम करणार आहे. जिंकलो तरी आणि हरलो तरी आमदार होणं हे आयुष्याचं अंतिम उद्दिष्ट नाही, परंतु कुठेतरी या क्रांतीची सुरुवात व्हायला पाहिजे. सह्याद्रीचं डेव्हलपमेंट कसं करता येईल, तिथे निसर्ग पर्यटन, तुमचं धबधबा पर्यटन किंवा ग्रामीण पर्यटन आणि इकॉलॉजीचा म्हणजे निसर्गाचं संवर्धन करून आर्थिक विकास, त्याबरोबरीने लांजाचं लेक, लँड ऑफ लेक्स म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात या तालुक्यात धरणं आहेत, त्यामुळे धरण आधारित अर्जुनेचा विकास किंवा खोरनिंकोचा विकास. 3 खाड्या आहेत इथे, गावखडीची खाडी आहे, जैतापूरची आहे आणि विजयदुर्गची आहे. त्यामुळे आलेप्पीसारखं आपल्याला हाऊसबोट आणि वॉटर टुरिझम करता येईल का? खूप चांगले समुद्रकिनारे आहेत पण कोणाला माहीतच नाहीत. बाकाळ्याचा आहे, माडबनचा आहे, वाडा तिवरेचा आहे. तर या समुद्रकिनाऱ्यावरती सागरी पर्यटनाचा विकास, हे सगळं करण्यासाठी केवळ NGOसारखं काम करून चालणार नाही, तर सरकारचं पाठबळ हवं आहे. आणि म्हणून आम्हीच सरकार म्हणून आमचे काही लोक पुढच्या कालखंडामध्ये या सरकारमध्ये जातील आणि हे सगळं करण्यासाठी सरकारला सुद्धा भाग पडतील आणि दुसऱ्या बाजूने आम्ही लोक चळवळ करू. 23 तारखेला कोकणातला पहिला चमत्कार होईल असं मला वाटतं. नाथ पै, मधु दंडवते, LR Hatankar, अनेक दिग्गजांनी आणि आमचे सुरेश प्रभूसाहेब राजापूर विधानसभेचं प्रतिनिधित्व केलं. अतिशय समजदार मतदार आहे. पैशाचा वापर, भूलभुलैया, जात, पक्ष असं काहीच माझ्या पाठीशी नाही आणि तरीही खूप मोठ्या प्रमाणात लोक समर्थन करतायत. आणि मला वाटतं 23ला कोकणातला लोकशाहीमधला पहिला चमत्कार होईल आणि एक अपक्ष सर्वसामान्य कार्यकर्ता कोकणासाठी काम करणारा हा प्रत्यक्ष निवडून येईल असा चमत्कार घडण्याची शक्यता आहे. सगळी मिळून काही कुटुंब या कोकणावर राज्य करतात, लोक कंटाळून पक्ष बदलतात, त्या कुटुंबातली लोक दुसऱ्या पक्षात जातात आणि परत तीच निवडून येतात आणि मग त्याच पाकाड्या, त्याच रस्ते, तोच हायवे, तीच डांबर, तीच खडी, तेच उद्ध्वस्त होणारं कोकण. आणि मला वाटतं हे परिस्थिती बदलायची असेल तर सर्वसामान्य कार्यकर्ते कोकणात निवडून यायला पाहिजेत आणि मातीतले आणि जमिनीतले कार्यकर्ते निवडून यायला पाहिजेत, जे लोकांसाठी काम करतील, जे शेतकऱ्यांसाठी काम करतील. मला तर षडयंत्र वाटतं, हा कोकण प्रदेश विकसित होऊच द्यायचा नाही अशी काही मंडळी प्रयत्न करतायत. मी राणे साहेबांचं अभिनंदन किंवा तिथल्या Sindhudurg आतल्या लोकांचं, नेत्यांचं सुद्धा, की तिथला हायवे किमान चांगल्या पद्धतीने बनला, पण या रत्नागिरीतला का बनला नाही? इथे रत्नागिरीतल्या लोकप्रतिनिधींनी त्याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. समृद्धी हायवे 4 वर्षात बनवला, जो हायवे बनवला तो अतिशय थर्ड क्लास हायवे बनवला आहे. आता ग्रीनफील्ड हायवेच्या विषय चालू आहेत, पण हा हायवे पूर्ण झाल्याशिवाय ग्रीनफील्ड हायवेला हात लावू देणार नाही आम्ही. कोस्टल हायवे जो आवश्यक आहे तो केला पाहिजे, पण हायवेला विरोध नाही, पण ज्या पद्धतीने कोकणातल्या जमिनींचे भाव वाढू नयेत यासाठी हा हायवे डिले केला का, हा मला पडलेला प्रश्न आहे. 17 वर्ष लेह आणि लद्दाखमध्ये, गडकरी माझे आवडते नेते आहेत, पण लेह लद्दाखमध्ये रस्ते बनले, पण माझ्या कोकणातले रस्ते बनले नाहीत आणि म्हणूनच संघर्ष करायला मी उतरलो आहे. हा रस्ता हे कोकणचं दुर्दैव आहे आणि कोकणला लागलेला शाप आहे आणि या रस्त्याशी जे जे संबंधित आहेत ते सगळे याला कारणीभूत आहेत. याचं प्रायश्चित्त केलं पाहिजे खरं तर त्या सगळ्यांनी. हा रस्ता कधी पूर्ण होईल आजही चित्र स्पष्ट नाही, पण शिवस्वराज्य यापुढे जे काम विरोधी पक्षाने केलं पाहिजे ते कोकणात शिवस्वराज्य करेल. आणि छत्रपती शिवरायांनी प्रतिकूल परिस्थितीत स्वराज्य निर्माण केलं होतं, त्यांचं विचारांचं अनुकरण करून यापुढे ज्या पद्धतीचा अन्याय कोकणात होतोय हा अन्याय होऊ दिला जाणार नाही आणि यासाठी लढ्यात आम्ही उतरलोय. पर्ससीनवाले किंवा LEDवाले हे थोडेसे आहेत, खरं तर मतांसाठी त्यांना नाही केलं जात, वेगळ्या कारणासाठी त्यांना मदत केली जाते. मतं तर पारंपरिक मच्छीमारांकडेच आहेत, दुर्दैवाने तो विखुरलेला आहे आणि ज्या टेक्नॉलॉजीचा वापर करायला काही कोणाची ना नाही, परंतु तुम्ही छोटी पिल्लं पकडता, <clears throat> ज्या पद्धतीने अनिर्बंध मासेमारी समुद्रात चालू आहे, ज्या पद्धतीने अनिर्बंध मासेमारी कोकणच्या समुद्रात चालू आहे, अजून 10-20 वर्षांनी पारंपरिक मच्छीमार पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला असेल आणि थांबवायचं असेल तर मच्छीमार म्हणजे मासे कोकणात, समुद्र कोकणात आणि माशाचा मंत्री विदर्भात, बंदरं कोकणात आणि बंदराचा मंत्री नाशिकमध्ये, माशाचा सचिव कोकणात येत नाही, माशाचा कमिशनर कोकणात येत नाही. 24,000 कोटीची पंतप्रधान मत्स्य संपदा योजना आहे, 50,000 कोटीची कोळंबीची शेती चंद्राबाबू नायडूने अचीव केली, पण माझ्याकडे एक माशाच्या शेतीचा प्रकल्प होत नाही. आणि मच्छीमार खातं इतकं कोकणाकडे आणि जे काहीच नेत्यांचं चाललंय, तर या सगळ्या विषयात सुद्धा एक खूप मोठं आंदोलन या निवडणुकीनंतर शिवस्वराज्य करणार आहे. संपूर्ण कोकण हे आता श्रीमंत आहे, आतापेक्षा मोठी इकॉनॉमी आहे, परंतु राजापूर सह्याद्री पट्ट्याचा विकास, धरणांचा विकास, धरणांच्या माध्यमातून शेतीचा विकास आणि समुद्र पर्यटनाचा विकास, बॅकवॉटरचा विकास, असे वेगवेगळ्या विषयात प्रॅक्टिकली ग्राउंडवरती मी इथल्या तरुणांबरोबर काम करणार आहे आणि त्यासाठी ही निवडणूक लढतोय.
फणस हे सुपरफूड आहे. संपूर्ण जग पुढच्या काळामध्ये फणस मटणाच्या ऐवजी, म्हणजे त्या युरोपियन्सना नॉनव्हेजची अतिरेकी सवय लागल्यामुळे हेल्थचे प्रॉब्लेम आहेत त्यांच्या, आणि भविष्यामध्ये फणस हे सुपरफूड असणार आहे आणि फणस हे हापूस आंब्याच्या बरोबरीने कोकणचं भविष्य असणार आहे. आणि म्हणून माझी निशाणी आहे फणस कोकणच्या समृद्धीची आणि कोकणातल्या परिवर्तनाची निशाणी. आणि हा मतदारसंघ निवडण्याचं कारण नाथ पै, मधु दंडवते, सुरेश प्रभू अनेक मान्यवरांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आहे आणि मला वाटतं कोकणाचं प्रतिनिधित्व हे पुढच्या काळात दिग्गज व्यक्तिमत्वांनी केलं पाहिजे आणि कार्यकर्ता म्हणून त्याची सुरुवात मला राजापूरमधनं करायची आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.